Daksh police news, पहिले खाकी मग बाकी. प्रत्येक वेळी सातत्यानं मार्गदर्शन, संस्कार तसंच आपल्या कामांना प्रेरणा देणाऱ्या गुरूंचे आपल्या दैनंदिन जीवनात योगदान मोलाचं आहे. गुरु म्हणजे प्रत्येक अनुभवात, प्रत्येक क्षणात भेटणारा एक दिव्य आत्मप्रकाश असतो. जो नियमित साधना करतो तोच यशाचा वारस ठरतो, असं विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर कृष्णा शहाणे यांनी केलंय. गोखले एज्युकेशन सोसायटीच्या नाशिक रोड येथील बिटको महाविद्यालयात कनिष्ठ महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी आयोजित केलेल्या गुरुपौर्णिमेप्रसंगी महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य डॉक्टर कृष्णा शहाणे अध्यक्षस्थानी होते. त्यावेळी मार्गदर्शन करताना ते बोलत होते. याप्रसंगी उपप्राचार्य डॉक्टर अनिल कुमार पठारे, डॉक्टर सतीश चव्हाण, कनिष्ठ महाविद्यालयाच्या उपप्राचार्य रागिनी भवर, पर्यवेक्षिका प्रणाली पाथरे, कार्यक्रमाच्या संयोजिका मीना शिंदे, संजीवनी निजामपूरकर, विद्यार्थी सभा कार्याध्यक्ष सुहास माळवे, सांस्कृतिक विभाग प्रमुख संजय परमसागर, डॉक्टर साहेबराव निकम, राधा पाटील, मिनल पाटील यासह नीलिमा कुलकर्णी, एम. ए. कुटे, किरण पाटील तसंच कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राध्यापक व शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते. विद्यार्थ्यांमध्ये संस्कार मूल्य रुजवणाऱ्या तसंच त्यांच्यामध्ये जिज्ञासू वृत्ती जोपासणाऱ्या शिक्षकांना यावेळी गुरुपौर्णिमेनिमित्त हार्दिक शुभेच्छा देण्यात आल्या. याप्रसंगी महाविद्यालयाच्या उपप्राचार्या रागिनी भवर आणि पर्यवेक्षिका प्रणाली पाथरे यांनी विद्यार्थ्यांना यथोचित मार्गदर्शन केलं. तसंच गुरूंच्या कृपा प्रसादामुळेच आयुष्य जगण्याला खरा अर्थ मिळतो. गुरुपौर्णिमा कृतज्ञता, श्रद्धा आणि विनम्रता यांचं प्रतीक आहे, असं सांगितलं. या कनिष्ठ महाविद्यालयातील विद्यार्थिनींनी यावेळी शिक्षकांना गुलाब पुष्प तसंच पेन भेट देऊन शिक्षकांप्रती आदरभाव व्यक्त केला. यात कस्तुरी देवरे, समीक्षा सोनवणे, नियती उगले, आयुषी केला, मालविका नायर, ईशान आठवले, चिरंजीव शेरकर, श्रेया शर्मा, वितिशा पगारे, तपस्वी पगारे, कृष्णा शिरसाट, रोशन कुशारे, निखिल डहाळे, श्रीराज ढवळे यांनी आपल्या भावना शब्दात व्यक्त केल्या. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन तसंच प्रास्ताविक तपस्वी पगारे हिनं केलं, तर आभार मालविका नायर हिनं मानले. भूगोल विभागातही शिक्षक दिन विद्यार्थ्यांनी साजरा केला. नितीन बोराडे, Daksh police news, Nashik road.